World cup जिंकला, नंतर t20 क्रिकेटमधून रिटायरमेंट घेतली. तर त्यांनी रिटायरमेंट का घेतली याचे कारण समोर आलेलं आहे, त्याचे कारण सांगितलेलं आहे. तर ते कोणते कारण आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवरती. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल सर्व मराठीतून बातम्या देण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला. टीम इंडियाचा कर्णधार रोहित शर्मा यांनी t20 world cup 2024 जिंकल्यानंतर क्रिकेटच्या या फॉर्मॅटमधून निवृत्ती जाहीर केली होती. रोहित शर्मा आणि विराट कोहलीला या दोन्ही दिग्गजांनी बार्बाडोसच्या मैदानावर निवृत्तीची घोषणा केली होती. यामुळे लाखो भारतीयांचं मन भरून आलं होतं. रोहित शर्माने t20 world कपचा आनंद व्यक्त करत निवृत्ती जाहीर केली होती. आता रोहित शर्माने निवृत्ती घेण्यामागचे कारण जाहीर केले आहे. t20 इंटरनॅशनलमधून क्रिकेटमधून निवृत्ती घेण्याचं एकमेव कारण म्हणजे मी माझा खूप वेळ t20मध्ये घालवला आहे. मला या फॉर्मॅटमधून खेळायला मजा आली. मी 17 वर्षे खेळलो आणि चांगली कामगिरी केली. t20 world cup जिंकल्यानंतर आता मी पुढे जावं आणि नंतर इतर गोष्टीवर लक्ष केंद्रित करावं अशी माझी इच्छा होती आणि ते ठरवण्याची माझ्यासाठी ही सर्वोत्तम वेळ होती, असेही रोहित शर्मा म्हणाला. भारतासाठी चांगली कामगिरी करू शकणारे अनेक चांगले खेळाडू आहेत. मला वाटलं की हीच वेळ योग्य वेळ आहे म्हणून मी निवृत्ती घेण्याचा निर्णय घेतला, असं रोहित शर्माने आपल्या t20 क्रिकेटमधून निवृत्तीचं कारण स्पष्ट केलं आहे. तर रोहित शर्माने t20 world cup जिंकला आणि नंतर रिटायरमेंट घेतली. याच्यासारख्या रिटायरमेंट घेण्यासाठी आनंदाचे वातावरण आहे, असे तो बोलत आहे.